एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. नाही पाहिली आमची सद्गुरूंनी जात, प्रेमानंद हरीशी जोडून दिले हो नात. नाही पाहिली आमची सद्गुरूंनी जात, प्रेमानंद हरीशी जोडून दिले हो नात. प्रेम भक्ती शिकवली, प्रेम जगाला देऊया. प्रेम भक्ती शिकवली, प्रेम जगाला देऊया. जगाला देऊया, सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. मनी आदर सत्कार भाव सदा ठेवुनी, करू प्रेमाचा व्यापार हरीचे नाम घेऊनी. मनी आदर सत्कार भाव सदा ठेवुनी, करू प्रेमाचा व्यापार हरीचे नाम घेऊनी. एकमेकाशी संतांनो नित्य प्रेमाने वागूया. एकमेकाशी संतांनो नित्य प्रेमाने वागूया. प्रेमाने वागूया, सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. दिली गुरूंनी शिकवण प्रेमाने बोलण्याची, एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची. दिली गुरूंनी शिकवण प्रेमाने बोलण्याची, एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची. प्रेम देऊनी घेऊनी प्रेम रसात लावूया. प्रेम देऊनी घेऊनी प्रेम रसात लावूया. प्रेम रसात लावूया, सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया.